शहाद्यात जय श्री रामाच्या जयघोषात श्रद्धा, भक्ती आणि जनविश्वासाचा कृतज्ञता सोहळा. निमित्त होते अभिजितदादा पाटील यांच्या महाविजयाचे. जय श्रीराम, जय बजरंग बलीच्या जयघोषात शहाद्यात भक्ती, श्रद्धा आणि जनतेच्या विश्वासाचा संगम श्री पंचमुखी हनुमान मंदिरात पाहावयास मिळाला. निमित्त होते शहाद्याचे लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री अभिजितदादा पाटील यांच्या विजयाच्या नवस्फूर्तीचे. अयोध्येतील श्री रामलाला प्राणप्रतिष्ठा दिनाचे औचित्य साधत काल दिनांक 22 रोजी श्री अभिजितदादा पाटील यांच्या जनविजयाच्या कृतज्ञतेपोटी शहरातील मोहिदा बायपास रोड नजीक असलेल्या पंचमुखी हनुमान मंदिरात हनुमान चालिसा पठण, महाआरती व महाप्रसादाचा भक्ती महोत्सव पार पडला. या भक्ती महोत्सवात कार्यकर्त्यांसह शेकडो भाविकांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. श्रद्धा, भक्ती आणि जनविश्वास असा त्रिवेणी संगम साधत हा भक्ती महोत्सव केवळ महाप्रसादाचा नव्हता, तर तो होता विजयाचा आणि जन आशीर्वादाचा प्रसाद. या कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन भक्ती सेवा मार्ग समिती व अभिजितदादा पाटील मित्रपरिवाराने केले होते. Bedhadak Mi Marathi News, Shahada, Sumit Girase.